मंडळी नमस्कार. amravati loksabha मतदारसंघातल्या निवडणुकीची चुरस वाढली असून अंतिम टप्प्यातला प्रचार आज संपणार आहे, कारण सव्वीस एप्रिलला इथं मतदान होत आहे. त्यामुळे आजच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी mahavikas aaghadi आणि महायुती यांच्या प्रमुख असलेल्या स्टार प्रचारकांच्या आज सभा आज सभा झाल्या. विद्यमान खासदार आणि भाजपच्या उमेदवार navneet rana यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी आज सभा घेतली. या सभेत त्यांनी विरोधकांवर म्हणजेच काँग्रेसवर जोरदार टीका केली. खरं म्हणजे amit shah यांच्या सभेपेक्षा इथलं राजकारण गाजलं ते bachu kadu यांच्या सभेला ऐनवेळी मैदान नाकारल्यामुळे प्रशासन आणि कडू यांच्यात झालेल्या वादामुळे. खरं तर amit shah यांची सभा होणार नव्हती, मात्र ऐनवेळी आज ते घेण्यात आली आणि अमरावतीमधलं सायन्स कोर हे जे मैदान होतं ते मैदान प्रहारच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अगोदरच प्रहार संघटनेकडून आरक्षित करण्यात आलं होतं. मात्र amit shah यांच्या सभेमुळे प्रहारच्या सभेला या मैदानावर बंदी घालण्यात आली. त्यामुळे अमरावतीचं राजकारण अंतिम टप्प्यात बदलण्याची शक्यता आहे. मात्र महायुतीच्या असणाऱ्या उमेदवार navneet rana यांनी आठ दहा दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं आणि त्या जाहीर सभेत म्हणाल्या होत्या की कोणीही मोदींच्या लाटेच्या भरवशावर राहू नये, तो एक फुगा आहे, त्यामुळे आपण जोरदार प्रचार करावा आणि महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला निवडून आणावं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला मोदींची लाट असताना आपण महायुतीच्या उमेदवाराचा पराभव केला होता आणि अपक्ष म्हणून निवडून आले होते. खरं म्हणजे राणा यांच्या या वक्तव्यावरून अनेक प्रश्न उपस्थित झाले. विरोधकांनी हाच मुद्दा उपस्थित करत मोदींची लाट नसल्याची टीका केली आणि navneet rana यांचा व्हिडिओ व्हायरल केला. नवनीत राणांच्या या वक्तव्यामुळे भाजपच्या गोटामध्ये देखील आश्चर्य व्यक्त करत नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे राणा यांच्या प्रचाराला भाजपचे स्टार प्रचारक विशेषतः केंद्रातले नेते येतील की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे amit shah यांची सभा होणार की नाही याबद्दलही संभ्रम निर्माण झाले होते. भाजपने आरक्षित केलेलं मैदान त्यामुळेच रद्दही केलं होतं. मात्र अमरावतीत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sharad pawar आणि shivsena प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा झाल्या आणि तेच बदललेलं वातावरण पाहून amit shah यांची सभा आयोजित करण्यात आली असं देखील म्हटलं जात आहे. तसंच महायुतीचा मित्रपक्ष असणारा प्रहार संघटनेच्या वतीनं दिनेश बुब यांना उमेदवारी दिल्यानं महायुतीच्या मतदानावर कुठेतरी परिणाम होईल आणि त्याचा फटका भाजपच्या उमेदवार navneet rana यांना बसेल अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि त्याचाच विचार करता शहा यांच्या सभेचं आयोजन करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. खरं म्हणजे शहा यांच्या सभेचा राणा यांना किती फायदा होईल हे तर प्रत्यक्ष निकालातून कळेलच. मात्र अमरावतीमध्ये बदललेलं राजकारण आणि प्रहारच्या भूमिकेमुळे प्रहारचा उमेदवार महायुतीचं मतदान घेईल असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे काँग्रेसचे बळवंत वानखेडे, भाजपच्या navneet rana, प्रहारचे दिनेश बुब सोबतच आनंदराज आंबेडकर यांच्या उमेदवारीमुळे इथलं मतदान विभागलं जाणार आहे आणि त्यामुळेच या विभागलेल्या मतदानाचा फटका हा navneet rana यांना बसू शकतो असं देखील म्हटलं जात आहे. खरं म्हणजे navneet rana यांना विरोध करतच bachu kadu यांच्या प्रहारनं उमेदवार दिला होता. राणा यांना भाजपने उमेदवारी द्यायला नको होती, यासाठी प्रहारनं आणि bachu kadu यांनी कायम विरोध केला होता. तरी भाजपने navneet rana यांना उमेदवारी दिल्यानं राणा यांनी महायुतीमध्ये बंडखोरी करत आपला उमेदवार दिला होता. अर्थातच bachu kadu यांच्या उमेदवारामुळे तसंच shivsena Shinde गटाचे नेते आनंदराव अडसूळ हेही नाराज असल्याने त्याचा फटका नेमका नवनीत राणांना किती बसतो हेही लवकरच कळणार आहे.
दरम्यान काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची ही सभा आज घेण्यात आली. राहुल गांधी यांनी मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आणि हे सरकार गरिबांच्या विरोधात असल्याचं म्हटलंय. त्यामुळे राहुल गांधी यांच्या सभेने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असून बळवंत वानखेडे यांचा प्रचारही अंतिम टप्प्यात रंगतदार अवस्थेत पोहोचलाय. परवा झालेल्या sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सभेमुळे उत्साह निर्माण झाला असताना राहुल गांधी यांच्या सभेने या प्रचाराचं एक वर्तुळ पूर्ण झाल्याचं काँग्रेस कार्यकर्ते सांगतात. मात्र तिहेरी लढतीत होत असलेल्या या निवडणुकीत कोण विजयी होईल हे प्रत्यक्ष मतमोजणीच्या दिवशीच कळेल. मात्र bachu kadu यांनी घेतलेला पवित्रा हा काँग्रेस उमेदवाराच्या पथ्यावर पडेल का आणि त्यामुळे navneet rana यांचा पराभव होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.